नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चैत्र शुक्ल नवमी हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस. भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले गेलेले श्रीराम ह्यांचा जन्म. श्रीराम जन्मोत्सव सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. मंदिरामध्ये होम हवन, पठण, कीर्तन, भजन, महाप्रसाद ह्याच्यासारख्या अनेक कार्यक्रमाचे आयोजन सर्वत्र बघावयास मिळाले. श्रीराम जन्मोत्सव उत्सव शिवसेनेचे तालुका प्रमुख महेश बाबूराव पाटील ह्यांच्यातर्फे रामनवमी साजरी करण्यात आली. दुपारी रामाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अग्रवाल हॉल येथे भक्तगणांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. उपस्थित मान्यवरांचा महेश पाटील यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला.
500 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर अयोध्येमध्ये मागच्या 22 तारखेला प्रभू श्रीराम आपल्या मंदिरात स्थापन झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. ही रामनवमी एक विशेष आहे, कारण पहिलंच वर्ष आहे म्हणून यावर्षी आम्ही संपूर्ण अयोध्या नगरीला लाईटिंग केलेली आहे. संपूर्ण अयोध्या नगरीतलं जे राम मंदिर आहे त्याला लाईटिंग करून सकाळपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहेत. तसंच संध्याकाळीच्या वेळेला भंडारा, महाभंडारा सुद्धा ठेवलेला आहे.
साधारणतः याचा किती जणांनी लाभ घेतला?
11 वाजेपर्यंत जवळ 2,500 ते 3,000 लोक लाभ घेतले.
खूप सुंदर वातावरण आहे डोंबिवलीमध्ये. वेगवेगळ्या ठिकाणी आज वेगवेगळ्या ठिकाणी रामाचा कार्यक्रम केलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी तसंच रामाचा या टायमाला असं वाटतं की रामराज्य येणार आहे. मोदी साहेबांचा आणि शिंदे साहेबांचा राज्यात या टायमाला असंच रामनवमी साजरा करता येईल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.